आपल्याबरोबर रोहित पाटील आहेत रोहित सर तर पहिल्यांदा सभागृहामध्ये येत आहात काय आत्ताची भावना वाटते पण पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज विरोधी पक्ष नेता नसणार आहे मला मतदारसंघातल्या सर्वसामान्य लोकांनी त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी निवडून दिलेलं आहे या विधिमंडळामध्ये मी माझ्या मतदारसंघातल्या लोकांच्या वतीने आणि मतदारसंघातले लोक प्रतीक असतील आणि त्यांच्या माध्यमातून संबंध महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य कष्टकऱ्यांचे प्रश्न मी या विधिमंडळामध्ये मांडेन पण आता सभागृहाची बेल वाजलेली आहे अशा वेळी सर्वच विरोधी पक्षातील नेते बाहेर पडले तुम्ही महाराजांना अभिवादन केलेले तुम्ही शपथ घेणार आहात की नाही घेणार छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या साठी अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहे आता विरोधी पक्षांचं आमचं सर्व नेत्यांचं ठरेल त्या पद्धतीने आम्ही करू पण आता तुमची पहिलीच टर्म आहे आणि आता ठरत नाहीये की शपथ घ्यायची की नाही आमच्या नेत्यांचं ठरेल त्या पद्धतीने आम्ही करू आता तुमची काही चर्चा झाली एवढ्यात नाही पण आता तुम्ही सगळेजण बाहेर आलेला आहात जशा पद्धतीने तुम्ही प्रश्न मांडणार आहात काय आता प्रमुख होत आजच्या घडीला नाही आज, आज सगळे शपथविधी आणि राज्यपालांचं अभिभाषण या गोष्टींवरती होईल पण येत्या काळामध्ये आम्ही लोकांच्या वतीने बोलू पण पहिलाच अनुभव असताना काय अपेक्षित होता आणि काय घडतय काय अपेक्षित नव्हतं पण जे घडत आहे ते विधिमंडळाच्या सर्व नेत्यांच्या आदेशानुसार जे कॉन्स्टिट्युशनल आहे त्या पद्धतीने आम्ही करतो वाटतं न्याय मिळालेला निश्चित तर आपण पाहतो आहोत की खरं तर रोहित पाटील या ठिकाणी आपल्यासोबत आलेले आहेत आणि जशा पद्धतीने निकाल लागलेला आहे सभागृहामध्ये आलेलो आहे पहिलीच वेळ आहे आणि लोकांचे जनतेचे प्रश्न मांडणार आहे आणि आता शपथ घ्यायची की नाही आमदार जी या संदर्भातला सर्वस्वी जो निर्णय असेल जो वरिष्ठ घेतील तोच आम्ही सुद्धा पाळू अशा पद्धतीचं भूमिका जी आहे ती खरंतर रोहित पाटील यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केल्याचं पाहायला मिळत आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका